नमस्कार मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे Bigg Boss Marathi season six हा आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे आणि याचे संभाव्य स्पर्धक कोण असू शकतात तर पाहूया. पहिला आहे प्रथमेश परब, हा मराठी अभिनेता आहे, त्याने विविध चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. त्यानंतर हॉटेल भाग्यश्रीचे सर्वेसर्वा नागेश मडके, नाद करते का यावंच लागतंय फेम हा पण असू शकतो. त्यानंतर सोनाली राऊत, मराठी अभिनेत्री, ही पण या बिग बॉस मराठी सिक्सची स्पर्धक असू शकते. त्यानंतर शीतल क्षीरसागर, तुझी माझी रेशीमगाठ फेम मराठी अभिनेत्री, ही पण या सीझनचा भाग असू शकते. त्यानंतर प्रियंका दिवटे, जी डान्सर आणि सोशल मीडिया स्टार आहे, हीही या सीझनचा भाग असू शकते. त्यानंतर महत्त्वाचं नाव म्हणजे संजू राठोड, जो सिंगर कंपोजर आहे, त्याने विविध छान गाणे दिलेले आहेत आता, तर तोही या सीझनचा भाग असू शकतो. त्यानंतर सर्वांची लाडकी गौतमी पाटील, तिच्या वेगवेगळ्या अदा यानुसार ती पण या स्पर्धेचा भाग असू शकते. त्यानंतर कॉमेडी अभिनेता गौरव मोरे हाही या बिग बॉस मराठी सीझन सिक्सचा भाग असू शकतो आणि मराठी अभिनेत्री मानसी नाईक हीही या स्पर्धेचा भाग असू शकते. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठी सीझन सहाचे कोण कोण स्पर्धक असू शकतात, त्यांची नावे कमेंट करा. आवडलं तर लाईक करा आणि पुढच्या अपडेटसाठी फॉलो नक्की करून ठेवा.